माय बाई लोयच फुटली व शांताबाईची पराठी.
ओ बाई बंबाळ कापूस होते बाई औंदा शांताबाईले. घेतात बाई शांताबाई सोन्याचा हार औंदा. <laughs> शांताबाई हार भेटते म्हटलं औंदा सोन्याचा. कापूस लय होते यंदा.
शांताबाईची काय गोठ हाय माय, कापूस हो का ना हो तसाच भेटते त्याले हार. <laughs> हाराचे काय नवई आहे त्याले, का हार नाही का माय बाई? का व शांताबाईले म्हणलं कापूस साजरा फुटेलाय पराठी, म्हणलं किलो न करू, म्हणून नाही म्हणत, रोजानं घेतलं. का व किलो न पुरला नसता का आपल्याला? हा साजरा कापूस झाला असता ना. कोण म्हणलं हे रोजाचं कोण काढलं खुटपट? मन करणार मनच म्हणलं, त्या बाई म्हणत किलो न चला, हे मन करणारच होय का वय? का मग मन करणार तू तर म्हणत शांताबाईची पराठी काही फुटेल नाही. हा किलो न पुरणार नाही आपल्याला, रोजानं जाऊ. हा
अम्मा, मी का आता पाहायला आलती का? हा? मी का पाहायला आलती का? एवढी पराठी फुटली मला माहीतच नाही. मग मी का आले रोजाचं म्हणत होती, मग मी बी किलो न म्हणत होती, सक्कून लवकरच आलो असतो, लय मोठा कापूस झाला असता. जाऊ द्या ना, रोजातच कोणता आपण तोट्यात हाव. हा उशिरा याले भेटते, शांततेनं जेवायले भेटते, हा लवकर जायले भेटते. रोज पकला, उद्या अजून हावच आपण. जाऊ द्या, असं खा का असं खा, आपल्या मजुराईले कोणतं वायफट जाते. आ
मी सकाळी येत नाही हो माय, सकाळची ट्युशन नाही पाडत मी, आजचे दिवस आली. काय बोलाले अबा, आता कशी बा, दे ना दोन दिवस काढून, पाहिन त्या बाईची पराठी किती फुटेल आहे. हा दे ना दोन दिवस काढून. मी ना पिंकीला काढून नाही आणलं व बाई, ते पिंकी नाही म्हणे बाई व, ते म्हणे बाई सकाळून जातो म्हणे आणि दुपारून येतो म्हणे एका परी. का बोलाले तू काऊन नाही गेली व सकाळून, आणि दुपारची या लागत होती. अहो मीना काकू, काका कापूस काय का किलोचा आहे का केदही आलं तर चालते. दुपारून आल्यावर शांता काकू मला पुरा रोज देत होत्या का? मग काय फायदा, रोज पडत होता ना मला. एक तर माई आई नाही औंदा, म्हणून म्हणून गेली नाही मी. आता तुम्ही हा, मग पिंकी आली तर काय हाय, जी आली येईन ते येत नाही म्हणे, सांगलं मला तिनं.
निप्पक घ्यावं, निप्पक घ्या कापूस जर सागनीरा गोष्टीच करून राहिल्या. माना तुमच्या मागून आली तर खंदाडी भरली माई.
माय बाई शांताबाई निपक कसं चालू आहे. शांताबाई किलो न पुरला असता आम्हाला कापूस.
म्हणलं होतं माय मन करून आले का व, मन करणार म्हटलं होतं की नव्हतं? इमले तू होती ना. हो ना माय, आता राहू द्या ना, आता मावरच भांड फुटते सारं. आता मी का वावरात आलती, माय पराठी किती फुटेलाय पाले. म्या म्हणलं आता ते याचा काढायला एवढं काही फुटली नशीन, लयच फुटली पराठी. शांताबाई जाऊ द्या ना मग, आता बी येसतो ना आम्ही भरभर, दे ना आजही किलो न करून. हा एका बरी झाकट पडेल लोक येसतो आम्ही. हो किलो न केलं तर झाकट पडेल लोक राहायचा तुम्ही. रोजानं म्हटलं तर तुम्हाला 2 वाजता सुट्टी पाहिजे. हा?
याचा बरोबर याचा गोष्टी नका करू निरा. आणि इमले ते तोल्या इकडल्या बाया पाहायचं बरं काय दोन तीन वाढल्या तर हा मग भरकन होते लय दिस रुंगवून राहिलं पाणी तर चांगलं म्हणतात माय बाई. औंदा काय या पाण्याला झोंबलं का काय सांगा बाई काही निरा काय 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 निरा हिवाळ्याती पाणी उन्हाळ्याती पाणी चालू आहे निरा. मा हा याचा निघाला पाहिजे बाई साजरा कोळला निप्पक चिप्पक पाण्यानं ओला झाला की कापसाले भावही भेटत नाही आणि कापूसही खराब होते बाई निरा.
माय बाई येचूनच राहिलो ना आता मालकीनले तर वाटते की निरा बाई न पच, पण माय आमचाही जीव हाय ना. आता रोजानं येचून राहिलो तर जरसा खात बी टाटवते ही वय भल कसं हाय ना हो. किलोचं असलं तर कसंही माणूस मनाची तयारी करून येते की जेवढा किलो झाला तेवढा पैसा भेटते तर माणूस उदळ्यासारखा येसते थोडी. रोजानं म्हणलं की जरसा हातपाय आटुरतातच बाई. आता काही बी शांताबाईला का हाय बाई त्याच्यात भरली बाय ग खंदडीन गेलाय टाकेले. चल माय बाई येच भर भर सबलय पाहिजे रोजाना हाव म्हणून तर काय निरा लयच कमी येचाव का सबणारही नाही. भरली बाई my खंदाडी चालली मी. शांता काकू याच्यातच टाकू का मला बी कापूस? किलोचा नाही ना मग रोजाचाच आहे ना, मग एखादी टाकला तर चालते. किलोचा असेल तर मग मला फडकं द्या, मी मला अलग गाठोडं बांधतो.
नाही व पोरी टाक आता अर्ध्या मधात कोणी असा रोजाचा किलो करणार आहे का? आज रोजाने याचा एकापर्यंत मन शांत सकाळी या मग किलो न.
पुरते ना इमले पुरते ना, सकाळी तरी किलो येऊ ना. अहो साजरी पराठे फुटेला होते ना आजकाल इतकं येसत. आता काय जेवणाले बसले की अर्धा एक घंटा जातेच कसाही गोष्टी गप्पाई. हा पायता पायता राहत होते, संध्याकाळ झाली की निघालं. सकाळी सक्कावून जीव ना वा. हा आणि किलोने येसू साजरा काय लय कापूस निघते ना.
काय करा बाई या बायाचं रोजानं म्हणलं की नाही इकडे तोंड घालतात तिकडे तोंड घालतात, या तुरीच्या शेंगा तोडू दे त्याच्या तुरीच्या शेंगा तोडू दे, साऱ्या वावरात हिंडून राहिला बाई. हा आणि किलोचा कापूस असताना तो असं पाणी नाही पेत निरा. अव का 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 सारा वावर तोडून नेता का वा? अव जायच्या बाबतीत देतो ना मी समजायले भाजी पुरत्या शेंगा. तुरई अशी वाढली बाई मोठीच्या मोठी. अव सरिता अव बिचारे कापूस येचा ना पहिले आ असं करताव आ काय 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 जायच्या बाबतीत तोडा ना उली उली. अमाय बाई वर पुन्हा का ना वा, वर पुन्हा का ना पाला बी येते फुलं बी येतात ना. आ अहो, सुई ना घेना जराशा भाजीले शेंगा वर आपता काऊन वा. खरं ना पराठी अन तूर एकत्र पेरूच नाही बाई शेतकऱ्यानं. कापसाले बाया आल्या की कापूस कमी असतात आणि तुरीच्या शेंगाच लई नेतात माय बाई. काय काय करतात काय भाज्या खातात का वाहून ठेवतात तर अव काय काय गाठोडं भर नेता माय बाई. बस झालं ना भाजी पुरत्या मीच देत होती ना.
बाई भूक लागली बाई रे. काय बाई शांताबाई, तुम्हाला म्हणलं एक घंट्याच्या पहिले जीव तो काय माय घ्या घेऊन एवढं, घ्या घेऊन एवढं. बरं कशी भूक लागली बाई. तुम्ही घरून न्यायऱ्या करून आल्या असतान. अमाय बाई घरी न्यायरी करणच नाही झाली ना माय.
माय जेवण मग आता न्यायरी नाही झाली, न्यायरी नाही झाली तर मायच कुठे झालती व. म्या बी काहीच नव्हतं खाल्लं माय संग, फक्त सकाळून शिंगलभर चहा घेतला म्हणलं. सांग तेवढ्या चहाच्या कपावर हा म्हणलं मी.
बसा हो बाई गोष्टी करत, मी सोडतो बाई शिदोरी आता, मला लागली भूक.
माय तू शिदोरी सोडतो तर आम्ही का तिका पाहतो काय? झालं माय बाई, सोडा माय बाई शिदोऱ्या, चला जेवा. बरं बरं जेवा माय बाई, एवढं तरी एक ढलग झालं पाहिजे आज. पाना काय फुटेलाय, पराठी लय फुटली ना भाऊ ना.
शांताबाई रोजासाठी एखाद दिवशी याच्याला लावतात का काय सांगावं माय बाई. अ माय काय सकाळी येतो ना म्हणा आम्ही, एखाद दिवशी कसं होणार आहे, एवढी पराठी फुटेल आहे. जेव पिंकी कर सुरू घ्या आपला शिदोरी इकून.
का सरिता डबा नाही आणला का? भूक लागली भूक लागली करून राहिली आणि सोडलं शिदोरी.
घेतो ना माय. जेव पिंकी. भाजी पाहिजे का वा कोणाले? तुरीच्या दाण्याची कोरडी भाजी हाय करेल.
काय बाई तुरी तर नाही तू औंधात वाल्या वावरात, अन झाली तुझ्या घरी तुरीच्या दाण्याची भाजी, कमाल आहे माय.
तुरीच्या दाण्याची भाजी खायला वावरात तूर थोडी पेरा लागते. <laughs> कोणाला देऊ की नको देऊ? मी ना मला देवा अपिंके देवा उलशिक दाण्याची भाजी आणि पाणी देतो वा माय. हो देवा येतो डबा. माणूस की ना घ्या म्हणलं तर घेत नाही, टोमना मारतात आपल्याला. आता वावरात तूर नाही तर काय तर आमच्या कसाईने टाकेल नाही तर काय तर. आणि भली आता माझा तुरीच्या शेंगाची भाजी नसतो पण कोणाच्या ना कोणाच्या वावरातली आहेच ना, आता खाची वस्तू आहे, कोणी नाही ते दोन मोठ्या शेंगान भाजी करते बोलतेच बाया बाई फॅलेल्या आहेत निरा. घेव काकू तुला भाकरवर काढून घे उलशिक. तुला देऊ का लाले? हो दे माय बाई. लालीले काय आले पाहिजे, लालीची माय तर रोज कापसाले असते, तिच्या घरी काय दाण्याची शेंगायची नवई आहे काय? इमले काकू मग का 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 आम्ही का लोकांच्या वावरातल्या चोरून नाही आणत, विचारून तोडतो मालकाले. कोणाले खा पुरत्या शेंगा घेतो का म्हणलं तर कोणी बी घेऊ देते, कोणी काका घेऊ नाही देत का खा पुरत्या शेंगा. जेव ना बाई इमले, भली बाई फाटापाडी आहे. देवा पिंके मला देजो बाई उलशिक भाजी, माझी भाकरच आहे नाही तरी भाकर संग ती भाजी लय साजरी लागते. मला बेसन आहे, घेशील तर घे ना, ताकातलं बेसन आहे मला दे ना उलसक. शांता काकू तुम्हाला देऊ का दाण्याची भाजी?
हा दे ना दे, म्या दे आलूची चटणी आणली माय. काही मला काही वावरात आलूची चटणी पटतच नाही, बेसन दाण्याचा गोया ते न्यार, पण ती काही बाई आज मला झालंच नाही. सकाळी बबड्याला दिलं डब्यात आलूची चटणी, तेच आणली मी. तुला कशी घे आलूची चटणी, ते दाण्याची भाजी दे मले. माय मन कर ना, तुला काय हाय मग काही बेसन दे ना उलसक, मटका मटका जेवून राहिली एकली एकली. हा दे ना घासभर माय भाजी घे एका परी तू.
अहो चाल माय बी. अ इमले, अहो माय फुलं नको वर पुन्हा ते शांताबाई कला करून राहील ना, चाल लवकर. थांब ना व, जसं मुठखान घेऊ दे ना. गोया केला की मग जसे शिल्लक दाणे पाहिजात ना. माघरच्या बुवाले पतली भाजी नाही आवडत, घट भाजी आवडते पेंट. मग त्याला दाणे जसे शिल्लक नाही पाहिजेत का हो? घेऊ दे ना जरा शेक. साजऱ्या टप्पुऱ्या शेंगा आहेत शांताबाईच्या वावरातल्या, म्हणून घेऊन राहिली. बस झाल्या बाई, मी नाही घेत बाई लय मोठ्या. ते शांताबाई कल्ला करून राहिली. चाल ना माय पहिले येचू ना कापूस आणि जाता जाता घेऊन नाही तर. अव जाता जाता धुऱ्यानंच तर जा लागते, धुऱ्यानं जाता जाता तर एका भाजीच्या शेंगा घेतो मी चालता चालता.
अरे का कापूसी असता का शेंगा तोडता रे? अ बाया हो, फवारा मारायला बरं तुरीवर.
नाही भाऊ, उलशाकच घेतल्या, उलशाक घेतल्या पहा ना बाबा, उलशाकच घेतल्या. अरे खंदाडी संगच आहे, कापूस तो येचून राहिलो, तो कापूस तर येचून राहिलो ना. पराठी साजरी फुटली भाऊ तुमची.
याचा याचा कापूस याचा फवारा मारायला बरं तुरीवर.
का व इमले, ओ my फवारा मारीला आहे म्हणतात ना. थुक थुक, माय तशी शेंग खाल्ली बाई मी आव. माय माय लेकरं आहेत ना माय घरी. थुक थुक, माय माय बुटीचं कोण करीन? माय माय नवरा माय बाई व. थुक थुक, अ इमले पाणी देऊ माय बाई. ओ my फवारा मारेला आहे म्हणतात तुरीवर आणि म्या शेंग तोंडात घातली बाई व. <laughs> अव मजा का करतात ना ते भाऊ. फवारा काले मारला व, किती दिवस झाले फवारा मारून, 15 दिवस झाले त्याच्या फवाऱ्याले. माहित आहे मले, माझ घरचा भाव होता पाणी द्यायले. काय सांग बाई, शांताराम भाऊची लहान झाली, भेव दाखवतात मी ना. पाय ना मला किती भेव लागला. मला तर वाटलं बाई आता माझी लाडकी बहीणचा महिना बंद होईन माय बाई. <laughs> चाल शांताबाई कल्ला करून राहिली तिकडे, चाल माय बाई. चाल बाई चाल. काय बो नाही व, रोजाचा कापूस आहे, किती झालं तरी कापूस झाला पाहिजे ना माय. फुकटची मजुरी घेता का, शोभणार आहे का ते आपल्याला? चाल माय बाई चाल बाई. ह्या बाय बाई सकाळी बाई किलोनच येऊ बाई व. हा सकाळी किलोनच म्हणू मी, नाही म्हणते किलोनच येऊ. हो चालते का हो, मी नाहीच घेतल्या वाटते शेंगा बाई. ते बातच घेते बाई व, इकडे कापसाचा बोंड तोडते आणि इकडे शेंगा तोडते. तिचं काम काय न्यारच आहे, आपल्याला नाही सुचत बाई. ते बाई दोन्ही काम एट ए टाइम करते.